नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी येत्या वीस मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत कोणत्या महत्त्वाच्या घटना घडू शकतात त्याचा सखोल अभ्यास करणार आहोत. या अकरा दिवसात ग्रहस्थिती कशी असेल, तुमच्या करिअर, नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध आणि आरोग्यावर याचा काय परिणाम होईल या सगळ्यांचं विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम या कालावधीतील ग्रहस्थिती आणि तिचा तुमच्या जीवनावर होणारा प्रभाव आपण समजून घेऊया. वीस मार्च सूर्य मेष राशीत प्रवेश करेल. यामुळे तुमच्या नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास तुमच्यात वाढेल. नवीन संधी तुम-, तुम्हाला उत्पन्न होतील. चोवीस मार्चला पूर्ण चंद्राचा प्रभाव तुमच्या राशीवर पडेल. त्यामुळे भावनिक अस्थिरता जाणवू शकते. अचानक निर्णय घेण्याची घाई करू नका. सत्तावीस मार्चला बुध ग्रह हा वक्री होईल. त्यामुळे तुमच्या संवादामध्ये अडचणी येऊ शकतात. गैरसमज आणि वादविवाद टाळावेत. तीस मार्चला नेपच्यून मेष राशीत प्रवेश करेल. ही मोठी घडामोड आहे. तुमच्यातील कलात्मक आणि आत्मशोध वाढेल. नवीन कल्पना आणि स्पिरिच्युअल वाढ होऊ शकते. मित्रांनो, मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे. नवीन संधी निर्माण होतील, पण त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. जोखीम घेतल्यास चांगले यश मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. काहींना प्रमोशन किंवा वेतनवाढ मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन गुंतवणुकीच्या संधी मिळू शकतात. नवीन क्लायंट मिळण्याची शक्यता आहे. बुध वक्री असल्यामुळे कायदेशीर बाबी काळजीपूर्वक हाताळायच्या आहे. आर्थिक स्थिती कशी असेल याकडे लक्ष द्या, कारण या काळात खर्च आणि गुंतवणुकीचा योग्य तो समतोल राखणे महत्त्वाचा आहे. खर्च वाढू शकतो, त्यामुळे खर्चाचे योग्य नियोजन करा. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. मोठे आर्थिक निर्णय बुध वक्री संपल्यावर घ्या. कर्ज घेताना किंवा गुंतवणूक करताना काळजी घ्यावी. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनावरही या ग्रहस्थितीचा परिणाम होणार आहे. जुन्या नात्यांमध्ये सुधारणा होईल. अविवाहित लोकांसाठी नवीन नाते निर्माण होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी संवाद वाढवणे गरजेचे आहे. काही लहान सहान वाद होऊ शकतात, पण शांत राहून ते सोडवता येतील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण बुध वक्री आणि चंद्राच्या प्रभावामुळे काही मानसिक तणाव जाणवू शकतो. झोप आणि आहार याकडे विशेष लक्ष द्या. जुन्या आजारांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. नवीन फिटनेस प्लॅन सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. मेडिटेशन आणि प्राणायाम फायदेशीर ठरेल.
तर मित्रांनो, वीस मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा कालावधी मेष राशीसाठी कसा असेल याचा हा संपूर्ण आढावा आहे. नवीन संधी मिळतील, पण मेहनत घ्यावी लागेल. आर्थिक नियोजन करा, अनावश्यक खर्च टाळा, प्रेम संबंधात संवाद वाढवा, गैरसमज टाळा, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, बुध वक्री संपल्यावर मोठे निर्णय घ्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या राशीबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्स करा, मी तुमच्या शंकाचे निरासन नक्की करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.